ज्यावेळी योजना चालू केली त्यावेळी राज्य शासनानं दहा जी आर काढले. म्हणजे योजना चालू करताना राजकीय हेतू ठेवून चालू केले हे आता सर्वश्रुत सत्य आहे, ते सगळ्यांना माहित आहे. योजना करताना विचारपूर्वक कुठला या ठिकाणी निर्णय झाला नाही, फक्त राजकीय हेतू ठेवून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. लोकसभेत जो फटका बसला त्याचा उतारा म्हणून योजना काढली, बहिणींच्यावर प्रेम म्हणून योजना काढली नव्हती, हे सिद्ध झालेलं आहे. हे जे निकष जे काय आज मंत्री महोदय सांगतात ते निकष पहिल्यापासून होते. त्या निकषाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्यावर होती. मग ज्यांना अपात्र आज करताय त्यांची फसवणूक का करताय? जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षखाली कमिटी होती, तुम्ही जी आर काढला, एक अशासकीय सदस्याचा अध्यक्ष तुम्ही केला, कायद्यानं त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी. खाली तुम्ही दिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचं सर्ट घ्या, मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका. त्यावेळी तुम्ही पात्र केलं सा, त्यावेळी तुम्हाला ladki bahin वाटली, आता सावत्र झाली का निकाल लागल्या? त्यावेळी तुम्हाला ladki bahin दिसली, तुम्ही पुढच्या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं. या राज्यामध्ये मतासाठी या राज्यामध्ये अशी एकही योजना नाही की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय, अशी या राज्यात कुठली योजना नाही आहे. तुम्ही एक योजना सांगा, तुम्ही एक गतिमान असू दे, पुढच्या सहा महिन्याचे द्या, तुमच्या ताकद आहे ना, आमचं जाहीर आव्हान आहे. एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर दोन हजार पंचवीस वर्षाचं अनुदान तुम्ही त्यांना द्या.
प्रश्न प्रश्न
भाऊबीजेला तुम्हाला ladki bahin या ठिकाणी आठवली, दोन महिन्याचं अनुदान तुम्ही दिलं, ताबडतोब निकाल लागल्यावर हे अनुदान थांबवायचं काम या ठिकाणी केलं. एकवीसशे रुपयाची तारीख या ठिकाणी सभापती महोदय सांगितली जात नाही.
प्रश्न प्रश्न विचारा.
ज्यांना तुम्ही अपात्र केलं, जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीनं हे पात्र केलेले सगळे, त्यांना परत पात्र या ठिकाणी करणार आहात का? निकषात बदल करून या ठिकाणी तुम्ही भूमिका घेणार आहात का? डाटा तुमच्याकडे उपलब्ध होता, केवायसी झालेला डाटा तुमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा आहे, त्याचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी का केला नाही? आणि त्यावेळी लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागली असा प्रश्न. आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे पंधराशे किंवा एकवीसशे रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर kolhapurमध्ये मी सत्कार करतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.